भाताची शेती करण्यासाठी मजूर मिळत नसल्याने शेतकरी संकटात आला आहे. मजूर मिळत नसल्याने शेतकऱ्यांना शेतीची कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी अवजारे महत्त्वाची ठरत आहेत. कर्जत तालुक्यातील प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जाणारे वदप गावातील लक्ष्मण दळवी यांचे दोन्ही पुत्र यांच्याकडून शेतकऱ्यांना मदतगार ठरेल अशी यंत्रे बनवत आहेत. नैनेश आणि निलिकेश दळवी यांनी कोरिया देशातून भाताची कापणी मळणी करणारे बंद अवस्थेत असलेली मशिनरी काही लाख रुपयांना खरेदी केली. त्या भात कापणी मळणी यंत्राला काही किरकोळ दुरुस्त्या करून या दळवी बंधू यांनी आपल्या देशात मध्यम दर्जाचे हार्वेस्टिंग मशीन बनवलं. त्या मशीनचे माध्यमातून शेतकऱ्यांना मदतगार ठरेल असे मशीन उपलब्ध झाले आहे. शेतात भाताचे पीक उभे राहिलेले असताना पीक तयार झाल्यावर त्या भाताची पिकाची कापणी आणि नंतर त्याच ठिकाणी मळणी अशी सर्व कामं दळवी बंधू यांनी बनवलेले हार्वेस्टिंग मशीन काम करून घेत आहे. या मशीनचा प्रमुख फायदा हा एकाच ठिकाणी भाताची कापणी आणि नंतर मळणी, तसेच मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना भातापासून मिळणारा पेंढा देखील पूर्णपणे मिळत असतो. त्यामुळे एका दिवसात 3 एकर जमिनीमध्ये भाताच्या पिकाची कापणी आणि मळणी ही हार्वेस्टिंग मशीन करून देत आहे. भाताचा पेंढा मिळवून देणारे हे हार्वेस्टिंग मशीन असल्याने शेतकऱ्यांना एका दिवसात 2-3 एकरातील भाताचे उत्पन्न मिळवून देण्यासाठी मदतगार ठरत आहे.
नमस्कार, मी निलिकेश लक्ष्मण दळवी, नीली इनपुट्स म्हणून या फर्मच्या नावाने मी काम करत असतो. शेती क्षेत्रामध्ये बेसिकली माझं काम आहे. तर ही जी आपण मशीन पाहत आहे, ही कंबाईन हार्वेस्टर म्हणून मशीन आहे, जी एका वेळेला भाताची कापणी करते, तसंच मळणी करून पाठीमागं पेंढा व्यवस्थित अख्खा अंतरला जातो. ह्या मशीनचं आत्ता सध्या शेतकऱ्यांना खूपच गरज आहे, कारण अवकाळी पाऊस आणि इतर लेबर प्रॉब्लेम ह्याच्यामुळे शेतकऱ्यांना ह्या मशीनची अगदी नितांत गरज आहे. ह्या मशीन आम्ही कोरियावरून सेकंड हँड मशीन इम्पोर्ट करतो आणि त्याची रिकंडिशनिंग करून त्याची विक्री करतो. ह्या साधारणतः मशीन 10 लाखापासून 14 लाखापर्यंत सध्या माझ्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये ह्या मशीन जास्त कोल्हापूर, सांगली तसेच हरियाणातील कर्नाल, कुरुक्षेत्र आणि UPमधील सहारनपूर तसंच पंजाबमधील जिंद.
ह्या भागामध्ये आम्ही विक्री केलेल्या आहेत. ह्या मशीनमध्ये जमिनीलगत कापणी होते, त्यामुळं खोडकिड्याचा प्रादुर्भावही कमी होतो आणि संपूर्ण शेतकऱ्याला अख्खा पेंढा मिळतो. तसं भारतात ज्या मशीन बनतात त्याच्यामध्ये संपूर्ण पेंढा मिळत नाही, अर्धवट रोपाची कापणी केली जाते. त्यामुळं जे शिल्लक राहिलेले अवशेष आहेत ते शेतकऱ्यांना पेटून द्यावे लागतात. पण ह्या मशीनमध्ये संपूर्ण कापणी होत असल्याकारणाने शेतकऱ्यांना वैरणीचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
Karjat Live Mahesh Bhagat, Neral.